आठवड्याभराच्या वरती वेळ निघून गेली तरी सरकारकडून कुठल्याही पद्धतीचं इंडिकेशन मिळत नाही अशी असणारी परिस्थिती आहे नॉर्मल जीवन चालले असंच त्या ठिकाणी भासवलं जाते अशी परिस्थिती आहे पाकिस्तानचं दि डॉन म्हणून असणार जे पेपर आहे त्या वर्तमान वर्तमानपत्रामध्ये एक बातमी आलेली आहे आणि ती म्हणजे जेसन मिलर नावाचे व्यक्ती आहेत कि डोनाल्ड ट्रम्प यांचे मित्र आहेत म्हणून सांगितलं जाते त्यांना आणि ते या अगोदर डोनाल्ड ट्रम्प यांचे असणारे फॉर्मर ऍडवायसर होते त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे आता ही नेमणूक नेमकी पाकिस्तान वरती जी ऍक्शन घ्यायची आहे त्या ऍक्शन घेण्यासाठी या कडून परमिशन मागितल्या जाणार का आणि भारत सरकारचा असणार आणि ऍक्शन जी आहे ती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प जोपर्यंत मान्यता देत नाही तोपर्यंत होणार नाही का डॉन बातमीनंतर अनेक प्रश्न हे उद्भवतात कालच सगळ्या युट्यूब चॅनल्स पाकिस्तान मधल्या बंद केल्या चांगली गोष्ट आहे त्याचं स्वागत आम्ही असताना करतो परंतु माहिती मिळवण्यासाठी लोकांनी इकडे तिकडे फिरण्यापेक्षा आम्ही असताना भारतीय जनता पक्षाला त्यांचे राष्ट्राध्यक्ष जे आहेत जे पी त्याच्याच बरोबर पंतप्रधान जे आहेत नरेंद्र मोदी अमित शाह यांना आम्ही असताना विचारतोय की खरंच तुम्ही असताना जेसन मिलर जे फॉर्मर एडवायसर होते डोनाल्ड ट्रम्पच्या सरकारमध्ये त्यांची तुम्ही नेमणूक केली आहे का आणि दुसरी गोष्ट तिकडनं परवानगी आल्याशिवाय आपण कारवाई करणार नाही का याचा खुलासा भारतीय जनता पक्ष भारतीय जनतेला पंतप्रधानांनी करा करावं असं आवाहन आम्ही या ठिकाणी करतो आपण विचारा तर काय म्हणजे नेमका रोल काय वाटत त्याला आत्ताच नेमलेला आहे लॉबिंग करण्यासाठी नेमलेलं आहे असं सांगितलं जाते आणि आताच्या परिस्थितीमधलं लॉबिंग जर आपण बघितलं तर कारवाई पाकिस्तान विरोधाची जी कारवाई आहे त्या कारवाईच्या संदर्भातलं लॉबिंग करण्यासाठी त्यांना नेमण्यात आलेलं आहे का आणि त्यांना महिन्याला एक लाख पन्नास हजार डॉलर त्या ठिकाणी दिला जाणार आहे आता तो वर्षभराचा असणारा कॉन्ट्रॅक्ट आहे ती मध्ये युद्ध हाच एक इश्यू तिथला दिसतोय आणि त्याच्यासाठी त्यांना नेमलेला आहे का एका बाजूला अमेरिकेचा युनायटेड नेशनचा भारताने कुठल्याही परिस्थितीने कारवाई करू नये अशी असणारी भूमिका त्यांची आहे जेव्हा लॉबिंग नेमल्या जाते तेव्हा ही परिस्थिती बदलण्यासाठी नेमल्या जाते तेव्हा आपण नेमलाय काय याचा खुलासा करावा विषय असा आहे की तुम्ही म्हणत असाल लॉबिंग आहे सारखी सिच्युएशन आहे कुठलेच कॉन्क्रीट पावलं अजून उचलत नाही अजून काही कॉन्क्रीट पावलं उचललेली नाही माझ्या दृष्टीने सर मी आता लिहितोय की काही कॉन्क्रीट पावलं ते उचलू शकतात म्हणून पण ही कॉन्क्रीट पावलं आहेत असं मी त्या ठिकाणी मानत नाही इंडियन गव्हर्नमेंटने कुठेतरी प्रेशर टाकण्यासाठी जर असं काही करत असेल तर त्यांची ही खबर चार दिवसापूर्वीची खबर आहे म्हणजे बंदीच्या अगोदरची खबर आहे म्हणजे भारत सरकारने आम्ही असताना एक एजंट नेमलेला आहे लॉबिंग करण्यासाठी याची सुद्धा माहिती त्यांनी विरोधी पक्षा विरोधी पक्षाच्या ते नेत्यांना दिली की नाही त्याच्यातलं कळायला मिनिस्टर ऑफ एक्सटर्नल अफेअर्स काय व्हावं सरकारमध्ये नसल्यामुळे काहीच सांगता येत दुसरा प्रश्न आहे समाज कल्याण परवा त्याची प्रेस कॉन्फरन्स घेतोय त्याच्यावर थँक्यू